नमस्कार, मी शुभम पेडामकर. बुलेटिनमध्ये बातमी आली आहे पवईमधून. पवईच्या चंद्रभान शर्मा कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात ख्वाहिश दोन हजार पंचवीस या वार्षिक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालय सांस्कृतिक महोत्सव असलेल्या ख्वाहिश दोन हजार पंचवीस यात महाराष्ट्रभरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी एकत्र येऊन कला, प्रतिभा आणि तरुणाईचा उत्सव साजरा करणार आहेत. यंदा महोत्सवाची संकल्पना ऐसा देश है मेरा अशी असून भारताची समृद्ध सांस्कृतिक परंपरा, विविधतेतील एकता आणि कलात्मक वारसा यांना समर्पित केली आहे. दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात छत्तीस निवडक व आकर्षक स्पर्धा व कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये स्पर्धा, सादरीकरण, कार्यशाळा आणि मनोरंजनाचा सुरेख संगम पाहायला मिळणार आहे. या महोत्सवातील कार्यक्रमात performing arts, literary arts, fine arts, games and sports, informative games and sports, star events आणि मीडिया इव्हेंट्स अशा विविध विभागांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आता आपल्यासोबत आहेत महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली राजपूत मॅडम. मॅडम, काय सांगाल, दोन दिवस ख्वाहिश हा महोत्सव चालणाऱ्या नेमक्या रूपरेषा काय असतील?
रूपरेषा अशी आहे की आम्ही टोटल दोन दिवसामध्ये थर्टी सिक्स इव्हेंट्स कव्हर करतो आहे आणि मुलांना प्लॅटफॉर्म देतो आहे. तर थर्टी सिक्स इव्हेंट्समध्ये there are many different type of categories are there. काही स्पोर्ट्स इव्हेंट्स आहेत, काही फाईन आर्ट्स आहेत, कल्चरल इव्हेंट्स आहेत. तर ह्या पद्धतीने हा प्रोग्राम चालू आहे.
ख्वाहिशबद्दल वैशिष्ट्य काय सांगाल?
ख्वाहिशचं वैशिष्ट्य, इव्हेंट्स तर भरपूर आहेत, पण लास्ट इयरपासून आम्ही एक नवीन इव्हेंट सुरू केला आहे ख्वाहिशमध्ये. तर त्याचं नाव आहे टीचर्स गॉट टॅलेंट आणि टीचर्स गॉट टॅलेंटला खूप छान प्रस प्रतिसाद मिळाला होता लास्ट इयर आणि I am hoping for the best.
आणि आजच्या तरुण पिढीला काय सल्ला द्याल तुम्ही?
तरुण पिढीला माझा हाच सल्ला राहील की कॉम्पिटिशन सगळीकडे होतात. कॉम्पिटिशनचा अर्थ जो आहे तो एकच असू शकतो नेहमी. असं बोलतात ना, हार जीत तो लगी रहेगी, लेकिन हमारा फोकस सिर्फ और सिर्फ हमें बेहतर बनाने में लगाना चाहिए, क्योंकि असली जीत वही है कि हम एक दिन उससे ज़्यादा बेहतर बने जितना हम आज हैं.
अर्थातच तुम्ही पाहिलात, मॅडमनी तरुणांना खूप चांगला संदेश दिला आहे. कॅमेरामॅन आर्यन खेडेकरसोबत मी प्रतिनिधी नंदीश मरगज.